जय जिजाऊ, जय शिवराय. देवाभाऊ, आपल्या महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आणि माझ्या शेतकऱ्याचं सगळंच वाहून गेलं. शेतीतलं सगळंच वाहून गेलं ना, शेतीत माती सुद्धा राहिली नाही फडणवीस साहेब. आणि घरात सुद्धा भांडी कुंडी मीठ पीठ काहीच राहिलेलं नाही. आणि तुम्ही मुख्यमंत्री असताना असून सुद्धा तुम्ही काय केलं, शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून साडेआठ हजार हेक्टरी दिलं. तर मला सांगा, आमचं एकराला पन्नास हजार रुपये खर्च आहे, तर तुम्ही साडेआठ हजार रुपये दिल्याला आम्ही काय कपाळाला लावून बसाव का? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही घरातलं ज्यांच्या घरात पाणी साठलंय त्या माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही पाच हजार रुपये नुकसान भरपाई आणि पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू दिल्यात. फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहे, देवाभाऊ तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. आपण जी भा भाकरी चपाती भाजून खातो ना, ती तवा घ्यायचा म्हणलं तर साडेपाचशे रुपये किंमत आहे त्या तव्याची. देवाभाऊ, तुम्ही चौकशी करा आणि तुमच्या पाच हजार रुपयात माझ्या बहिणीचा संसार काय उठून बसणार आहे? काय सुद्धा नाही. तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई म्हणून माझ्या शेतकऱ्याला काही दिलेलं नाही, तुम्ही फक्त अन्याय करत सुटला. आणि दुसरी गोष्ट, बँकेचं कर्ज वसूल अधिकारी माझ्या शेतकऱ्याच्या दारात जाऊन पोचला. एकीकडे माझा शेतकरी आत्महत्या करतोय आणि तुम्ही वसूल अधिकारी त्यांच्या दारापर्यंत नोटीस पाठवल्या, वसूल अधिकारी त्यांच्या दारापर्यंत पोचतोय. तुम्हाला डोळा नाही तर का देवा भाव? तुम्ही ह्या महाराष्ट्रातली नजर बंद केली आहे का? तुमच्या डोळ्याला काही चिकटपट्ट्या लावल्या त्या का? माझ्या शेतकरी बांधवाची गुरं ढोरं वाहून गेले ती, माझ्या लेकरांचे शाळेचं दप्तर सुद्धा राहिलं नाही. एकतर तुम्ही नुकसान भरपाई जेवढं आमचं नुकसान झालंय तेवढं तर द्यायला तयारच नाही. तुम्ही एक आमच्या माझ्या शेतकऱ्याच्या हातात चॉकलेट देण्याचा प्रयत्न करताय, चॉकलेट. आणि दुसरी गोष्ट, माझा शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा आज पंधरा ते अठरा दिवस झालं, चार दोन दिवसाला एक दिवसाला असं रोज एक शेतकरी आत्महत्या करतोय आणि तुम्ही वसूल अधिकारी त्याच्या दारापर्यंत पाठवताय आणि उघड डोळ्यानं माझा शेतकरी आत्महत्या कसा करतोय ती तुम्ही बघत बसताय. तर देवाभाऊ, तुम्हाला जर ही मुख्यमंत्री पद झेपत नसल, पेलत नसल तर तुम्ही खुर्ची खाली करा सरळ. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अजून काय म्हणताय, माझ्याच शेतकरी बांधवाकडून ऊस ऊस उत्पादक बांधवाकडून तुम्ही प्रति टन पंधरा रुपये कपात करून पूरग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही द्यायची घोषणा केली. फडणवीस साहेब, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणताना सुद्धा मला लाज वाटते, कारण तुम्ही आमचंच डोळं आमच्या आमचीच बोटं आमच्या डोळ्यात घालायला लागला. थोडी तरी जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला. अरे आमच्याच ऊसातनं पैसे तुम्ही कपात करणार आणि आम आमच्याच शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना तुम्ही पैसे देणार. तुम्ही कशाला मुख्यमंत्री झाला? तुम्ही काय नाही ते तुम्ही खुर्ची खाली करावी आणि आम्ही ठरवू कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला पाडायचं. ते तुमच्या ही मुख्यमंत्री पद काही झेपत नाही. तुमच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे होती की तुम्हीच माझ्या शेतकरी बांधवाचं ऊसातनं पैसे कट करून माझ्या शेतकरीच बांधवाला पैसे देणार आहे अशी घोषणा करताना तुम्हाला लाज थोडी तरी वाटायला पाहिजे होती ना. तेवढं एवढं म्हणजे आम्हाला तुम्ही किती बुद्धू समजले. आज माझा शेतकरी जर नाही शेतात जर काम केलं आणि नाही जर त्यानं पिकवलं तर तुम्ही काय खाणार आहे? काय खाणार आहे तुम्ही? तुम्ही जनता कशी सांभाळणार आहे? तुम्ही म्हणताय देवा भाऊ की बँक अधिकाऱ्याला, वसूल अधिकाऱ्याला आम्ही तीन महिन्याची मुदत दिले की तीन महिने तुम्ही शेतकऱ्याकडे जाऊ नका किंवा शेतकऱ्यांना नोटीस काढू नका. तर मला सांगा देवा भाऊ, तीन महिन्यानं शेतकऱ्याच्यात काही सोनं पिकणार आहे का? सोनं पिकणार आहे का तीन महिन्यानं? अहो तुम्हाला सगळं कळतं, पण तुम्ही शिंग मोडून वासरात शिरता फडणवीस साहेब. तुम्ही सरसकट कर्जमाफी करा शेतकऱ्यांची आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या. आणि माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला त्यांचा संसार वाहून गेले तर ना, त्यांच्या संसाराची जेवढी पाहिजे तेवढी, म्हणजे संसार म्हणजे काय असतं, सगळी भांडी असतात फडणवीस साहेब, त्यात पोटाला करून खायला तवा असतो, ताट असतं, पाणी प्यायला तांब्या असतो, मग शेतकरी जिवंत राहतो आणि मग तुम्हाला तिकडं मटेरियल येत इथं. कळलं का? थोडी तरी लाज वाटायला पाहिजे ना.